काम अजिबात चालू करायचं नाही. आम्हाला वर्क ऑर्डर जोपर्यंत नगरपालिकेचा इंजिनियर येऊन जोपर्यंत आम्हाला वर्क ऑर्डर एक्सप्लेन करत नाही तोपर्यंत काम चालू करायचं नाही.
आम्हाला असं वाटतं नागरिकांना हे काम चुकी चालू आहे, लोक लावणं काम चालू आहे, अशी आमची अशी आमची मागणी आहे आमची. दाखवा
नगर परिषदेकडे काय मागायचं काय नाही तो आमचा विषय. काम नगर परिषदेचा आहे.
तो आम्ही का मागू साहेब?
जोपर्यंत नगर परिषदेचा इंजिनियर येत नाही तोपर्यंत तुम्ही काम करायचं नाही.
ठीक आहे.
हा बस आमचं ते बाकी आम्हाला तुमची भांडायचं नाही आहे.
आम्हाला वर्क ऑर्डर बघितल्याशिवाय आम्ही काम करून देणार नाही.
हे काम चुकीचं चालू आहे.
आमची तुमच्याशी काय पर्सनल वाद नाही का काही नाही. आमचं फक्त म्हणणं एवढंच आहे, वर्क ऑर्डरमध्ये जी प्रोसिजर मेंटेन आहे त्या प्रोसिजरने काम होतंय का?
बस काम घेत असताना
कारण आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतोय नुसतं खोदतायत नाही, पाईप ढकलतायत. मुरुम आणलाय, मुरुम आणलाय, कुठं मुरुमाची गाडी आणि आणली तर त्याची रॉयल्टी दाखवा आम्हाला.
टेंडर टेंडर भरत असताना वर असते ना, त्याविषयी नियमानुसार काम करा.
म्हणतोय तुम्ही बोलताय माझ्याशी, कॅमेऱ्यातनं शूटिंग करताय, तुमच्या स्पेशल कॅमेरा काय असते?
करणार ना?
आपण बोलताय काय स्पेशल?
काय काय नाही, पत्रकार
तुम्ही मला म्हणतात माझ्याशी काय घेणं देणं नाही, कॅमेरा शूटिंग करताय.
नाही ना. उद्या तुम्ही काय पण आरोप कराल. यांनी खंडणी मागितली आमच्याकडे.
मी काहीच आरोप नाही करत आहे तुमच्यावर. मी कशाला आरोप करू साहेब?
नाही नाही तरी पण
पत्रकार आहे आम्ही, कधी पण ऑन रेकॉर्डच बोलणार.
तुम्ही प्रतिष्ठित नागरिक आहात, आम्ही कशाला तुमच्यावर आरोप करू?
आम्ही पत्रकार आहेत, आम्ही ऑन रेकॉर्डच बोलणार.
बरोबर म्हणतो.
आम्ही तुम्ही आले, आम्ही काम चालू केलंय का? आम्ही नाही केलंय चालू.
बरं ऐका ना जास्त, हो ऐका ना, हो ऐका ना, हो गावाले जास्त
तुमचं काय म्हणणं आहे, आम्ही तुम्हाला हे सांगतो ना.
ते रेकॉर्ड करण्याचे कारण हे आहे की
बोलू नका. आमचा मुद्दा एकच आहे फक्त, बरोबर दाखवा. आणि त्यांना ऐका, खाली ना पीसीसी नाही का, खाली पीसीसी काय नाही, डायरेक्ट माती टाकायची का?
करायला गरज नाही पीसीसीची.
तिथं माझं काम बघितलं, फोटो आमच्याकडं पाय टाकलाय, वरती माती टाकलेली आहे.
मुरुम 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 बेडिंगचा आयटम आहे.
दाखवा आम्हाला, दाखवा
तो कुठे आहे?
मुरुम बेडिंग
दाखवा ना आम्हाला, एक पाईप काढून दाखवा मुरुम टाकलाय तुम्ही खाली म्हणून.
दाखवा आम्हाला, दाखवा. चला आम्ही अर्ज करतो मी तुमचं.
एक पाईप काढा आणि आम्हाला मुरुम दाखवा, आणि मुरुम आणला तर त्याची रॉयल्टी दाखवा.
नाही, अवेलेबल स्टॉक म्हणजे काय असतं? अवेलेबल स्टॉक म्हणजे गोदाम
कुठं तुम्ही भाषेत पाठवता सेकंद सेकंदाला तुम्हीच बघा. आता अवेलेबल आधी म्हणताय मुरुम, आता म्हणताय अवेलेबल स्टॉक.
साहेब तुम्ही मुरुम bedding from available stock,
अहो हीच माती आता आम्ही बघतो,
कुठं माती टाकताय?
अहो, हे नागरिक बघा, हे नागरिक येणारे जाणारे नागरिक बघा.
टाकतायत,
अवेलेबल स्टॉकचा अर्थच तो.
मग असं वर्क ऑर्डर मध्ये आहे का?
ते तुम्ही नगर परिषदेकडनं मागवलं,
दाखवा आम्हाला बस.
नगर परिषद जेव्हा येईल ना तेव्हा काम चालू करायचं तुम्ही.
वर्क मध्ये तसं नसतं.
बंधू मी काय बोलतो तुला कळत नाही, तुला असं म्हणतो ऐका.
समजलं मला.
हा फक्त वर दाखवा, काम चालू करा बस, काय नाही, साधं आहे.
आम्हाला नगरपालिकेचा इंजिनियर पाहिजे, तुमचा इंजिनियर आम्हाला नकोय. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा नग नगरपालिकेने ज्या ठेकेदाराला ठेका दिलेला आहे त्यांनी आपले मनमर्जी कारभार करत पुन्हा एकदा नागरिकांच्या आवाहनाला न जुमानता पुन्हा एकदा या लक्ष्मीनगर परिसरामध्ये रस्ता खोदण्याचं काम चालू केलं होतं. परंतु पुन्हा एकदा नगर लक्ष्मीनगरमधल्या सर्व नागरिकांनी एकत्र येऊन ते काम थांबवलेलं आहे. आणि याच संदर्भात आता आपण बोलणार आहोत. लक्ष्मीनगरमधले नागरिक आहेत, ज्येष्ठ इथले जे असतील ते उद्योगपती, त्या सर्वजण राहतात. त्याच जोडीला आमचे राजकीय नेतृत्व म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते कैलास भाऊ गायकवाड, त्यांचा एक विशेष आधार आम्हाला प्रत्येक वेळेला असतो, तेही आहेत. तर आज आपण या सर्वांशी बोलणार आहोत. तर कैलास भाऊ, आज जे काही काम नगर प प्रशासनातर्फे आपल्या मनमार्जी कारभार करत नागरिकांच्या आव्हानाला न जुमानता नागरिकांना कुठचंही या कामासंदर्भातला आढावा न देता, कुठचंही एक्सप्लेनेशन न देता जे काम चाललेलं आहे आणि आज आपण या याच्यामध्ये सहभागी झालेला आहात, तर आपण काय सांगाल? नगरपालिकेचा हा भोंगळा कारभार चाललेला आहे, या संदर्भात काय सांगाल?
नगरपालिकेचा सगळा भोंगळा कारभार चाललेला आहे. हे जे काम चालू आहे या कामाचा नगरपालिकेने डेमो दाखवा, नागरिकांना समजलं पाहिजे की नेमकं चाललंय काय. आत्ताच हा सात कोटी रुपये खर्च करून हा रोड तयार केलेला आहे, त्याच्यावरती पुन्हा सगळं खोदकाम चालू आहे. अशा प्रकारे डायरेक्ट गेले पंधरा वीस वर्षापूर्वी अशा प्रकारची पाईपलाईन टाकली होती, ती जवळजवळ एक एखाद किलोमीटर एक कि सॉरी एक मीटरची ती लाई पाईपलाईन होती, परंतु त्या पाईपलाईनचा काही उपयोग झाला नाही, सगळे पैसे नागरिकांचे डुबून गेले. तशाच प्रकारे आता हा पण त्याचा पैसा वाया जाणार आहे. हे जे काम चालूच आहे की नक्की नागरिकांच्या सेवेसाठी आहे की आलेल्या कॉन्ट्रॅक्टर आणि हे जे स्थान इथे बसलेले जे अधिकारी आहेत त्यांचे त्यांच्या पैसे खाण्याचे लूट करण्यासाठी चाललेलं काम काही समजत नाही आहे. तर हे काम
म्हणजे थोड थोडक्यात विकासाचा वास आणि यांच्या तोंडात मोठा घास.
विकासाचा हा विकासाचा वास आणि यांच्या तोंडामध्ये मोठा घास अशा प्रकारचे काम चालू आहे आणि हे काम बंद करावं मी तर म्हणतो.
आपल्यासोबत आहेत इथले व्यापारी म्हणून आपण ज्यांना ओळखतो लक्ष्मी नगरमधले अल्पेश शाह. अल्पेश शाह सगळ्यात पहिले यांनी या कामाला विरोध केलेला आहे. सगळ्यात पहिले जर रस्त्यावरती कोण उतरलं असेल तर अल्पेश शाह उतरले, त्यानंतर आम्ही पत्रकार त्यांच्या जोडीला आलो. अल्पेश शाह, आपण काय सांगाल या कामासंदर्भात?
काय नाही, एकतर दहा वर्षांनी तो रस्ता चांगला झाला होता, कॉन्ट्रॅक्टर चांगला होता, सगळे पट्टे बिट्टे व्यवस्थित मारले होते. आणि तेच काम परत एकदा म्हणजे जे टाकलेले पाईप आहेत तेच जर की वापरले असते तर कशाला हा खर्च केला असता. त्याच्या व्यतिरिक्त लोकांची घरपट्टी कमी करा ना तुम्ही, मग ते लोकांचा फायदा तरी होईल.
बरोबर आहे.
हे असा खर्च फालतू करून,
म्हणजे ते आधीचे सात कोटी रुपये आणि आता हे सव्वाशे कोटी रुपये हे पाण्यात चाललेले आहे.
आणि हेच जर की घरपट्टीमध्ये क कमी केली असेल लोकांचा फायदा तरी झाला असता. आज घरपट्टी पण भरपूर वाढलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ते काय काम करणार आहेत आता? एव फार जवळजवळ दोन किलोमीटर त्यांनी आता आपल्या इथं खोदलं आहे. त्यांना आम्ही एवढं रिक्वेस्ट केली की तुम्ही जे साईड आहे ते काम करा, जेणेकरून नंतर मग वरून रस्ता करत येतील आणि मग तुम्ही पुढचं काम चालू करा. म्हणजे अख्खा अख्खा रस्ता ख खोदलेला नको. पण ते ऐकायलाच तयार नाही, कुठलीच गोष्ट ऐकत नाही. ना इथं इंजिनियर असतो, ना ते वाणी म्हणून कोण आहेत ते फोन उचलत नाही आणि कोणीच फोन उचलत नाही.
कोणता शासनाचा कोणताही माणूस नाही आहे.
कोणी नाही, कोणी एक माणूस नाही आहे.
आणि इथं कोणीच नसतो सुपरवायझिंग करायला. जो पाईप टाकला आहे आतमध्ये पी व्ही सीचा, त्याच्या खाली सिमेंट बीड कॉन्क्रीट जो असतो तो पण नाही आहे. ते मुरुम टाकतात असं म्हणतात, तर रॉयल्टी भरली आहे का त्यांनी त्या मुरुम मुरुमची? ते पण एक शासनाचा पैसाच आहे ना ते रॉयल्टीचा पण. ते म्हणतात काय माहिती नाही आम्हाला, म्हणजे त्यांना काहीच माहिती नाही आहे यातलं.
आणि आपल्या जोडीला कालची जी बातमी बघून रिक्षा युनियनचे अध्यक्ष, एकता चालक मालक रिक्षा संघटनेचे अध्यक्ष किशोर सुधार हे सुद्धा या आंदोलनामध्ये इथे सामील झालेले आहेत. तर किशोर साहेब, आपलं काय म्हणणं आहे?
हे जे तुमचं कार्य आहे ते फक्त पत्रकारांचं कार्य नाही, हे सर्व सर्वसामान्य नागरिकांसाठी काम आहे. आणि हे सर्व नागरिकांच्या लक्षात आलं पाहिजे की नक्की हा विकास आहे की शहराचा भकास आहे. नक्कीच खरोखरच कुठल्या गोष्टीचा ह्याच्यापासून नागरिकांना फायदा होणार आहे किंवा तिथल्या राहणाऱ्या लोकांना, त्या परिसरातल्या राहणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे का त्याचा दुरुपयोग होणार आहे. जसं आता तुमच्या मागच्या बातमीबद्दल मी ऐकलं, अडीच फूट रस्ते वरती आले आणि जे अडीच फूट वस वरती रस्ते आल्यामुळं जी बांधकामं आहेत लोकांची, जी बिल्डिंग आहेत, ते बिल्डिंग खाली गेल्या आणि जो येणारा जो पाऊस आहे त्या पावसामध्ये गटार गटारामधून निचरा न होता तो त्यांच्या पार्किंगमधून निचरा व्हायला लागला आहे.
पाण्याचा निचरा होत
ह्याचा कोण शासन विचार करेल का? ह्या गोष्टीवरती पहिलं लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही बसता ऑफिसमध्ये, तिथून ऑर्डर करता, इथं काय काम कोणत्या प्रकारचं चाललं आहे, कोणत्या प्रतीचं चाललं आहे हे कुणालाच कल्पना नाही याची. मग तुम्ही नक्कीच नागरिकांना त्रास देताय असंच ह्याच्यातून निष्पन्न होतं आहे. मग जर का तुमच्या टक्केवारीमुळे जर का नागरिकांना त्रास होत असेल ते काम जिथल्या तिथं थांबलं पाहिजे. आम्हाला काही जर का ह्या गोष्टीचा उपयोग नसेल तर हे काम जिथल्या तिथं थांबलं पाहिजे, हीच फक्त आमची इच्छा आहे.
जर एवढे कोटी कोट्यावधी रुपयाच्या वायफळ योजनांवरती ज्याचा पुढे जाऊन कुठचाही जो फायदा जो आहे तो नागरिकांना होणार नसेल तर असे कोट्यवधी रुपये वायफळ घालवण्यापेक्षा खोपोली शहरामध्ये अनेक आदिवासी वाड्या अशा आहेत जिथे आजपर्यंत रस्ते पोचलेले नाहीत. विकास म्हणजे रस्त्यावरचं डांबरीकरण याला विकास म्हणत नाहीत. जिथे रस्ता नाही आहे तिथे रस्ता बनवणं ह्या गोष्टीला विकास म्हणतात. हे जे डांबरीकरण किंवा ही जी प्रोजेक्ट आहेत हे मी पुन्हा एकदा सांगतो की फक्त ह्यांच्या विकासासाठी आहेत. पुन्हा एकदा मी तेच वाक्य सांगतो की नागरिकांना फक्त वास आहे विकासाचा आणि यांच्या तोंडामध्ये मोठा घास आहे. त्यामुळे हे जे अडीच वर्षामध्ये बसलेलं सरकार आहे हे जाणून बुजून अशी मोठी मोठी प्रोजेक्ट्स आणत आहे आणि ह्याच्यातनं फक्त यांच्या नेते मंडळींचा विकास होतो आहे.
इकडे रोहन तिथे चेंबरचं मग सांगा ना, चेंबरचा चेंबर तुम्ही इकडे लावलाय, रस्ता इथे आहे आणि तुमचा ड्रेनेज इथून येणार, ते जाणार कसं याच्यामध्ये? कसं म्हणून डेमो दाखवा ना पहिला त्याचा.